लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai आग्रा महामार्गावरील द्वारका चौफुलीजवळ असलेल्या उड्डाणपुलावर गेल्या रविवारी म्हणजेच 12 जानेवारी रोजी झालेल्या भीषण अपघातातील गंभीर जखमी राहुल साबळे याचा काल शुक्रवारी उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. तो 17 वर्षांचा होता. त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यामुळे आता अपघातातील मृतांची संख्या 9 वर जाऊन पोहोचले. अपघातात आणखीन काही गंभीर जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रविवारी धार्मिक कार्यक्रम आटपून घरी परतताना सह्याद्रीनगर परिसरातील तरुणांच्या टेम्पोचा भीषण अपघात झालेला होता. अपघातातील गंभीर जखमी राहुल साबळे याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. त्याला वाचवण्यासाठी डॉक्टरांकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. राहुल ग्रामोदय विद्यालयात 12वीचं शिक्षण घेत होता. एकुलता एक मुलगा गमावल्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्याचे वडील मिस्त्री काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आई गृहिणी आहे. त्याला लहान बहीण आहे. कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. या अपघातामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. राहुल कुटुंबाचा आधारस्तंभ होता. मात्र या अपघातानं त्याच्या कुटुंबाचं स्वप्न भंगलंय. त्याच्या मृत्यूनंतर शाळा आणि मित्रांनीही दुःख व्यक्त केलंय. तो हुशार आणि हरहुन्नरी विद्यार्थी होता. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.